पावसाळ्यापूर्वी रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाचं Mumbai महापालिकेचं उद्दिष्ट पूर्ण झालेलं नाही. 40% ऐवजी केवळ 15%च काम पूर्ण झाल्याची माहिती. त्यामुळे मुंबईकरांना त्रास होईल आणि यामुळे दिरंगाईनं काम करणाऱ्या कंत्राटदारांवर कारवाई व्हावी. चौकशीनंतर महानगरपालिका अधिकारी दोषी असतील तर त्यांच्यावरही कारवाई व्हावी अशी मागणी माजी नगरसेवक मकरंद नार्वेकर यांनी केली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे प्रतिनिधी विक्रांत शिंदे यांनी.
Mumbai तील रस्त्यांच्या काँक्रिटीकरणासंदर्भात खरं तर मकरंद नार्वेकर जे माजी नगरसेवक आहेत त्यांनी काही आरोप केलेले आहेत. आपल्यासोबत स्वतः मकरंद नार्वेकर सर आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, काय नेमके आरोप आहेत आणि तुम्ही जी मागणी केलेली आहे संबंधित जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना ब्लॅकलिस्ट करण्याची, मुळात आरोप काय आहेत?
बेसिकली आता जो रोड कॉन्क्रिटायझेशनचा जो विषय आहे त्याच्यात आतापर्यंत निव्वळ 15% काम झालेलं आहे, ज्याच्यामुळे माझं मत आहे की मुंबईकरांना याचा त्रास होऊ शकतो. म्हणून मी महानगरपालिकेच्या ॲडमिनिस्ट्रेशनला निवेदन दिलं आहे की हे या कॉन्ट्रॅक्टर्सना पुलअप करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून लवकरात लवकर वेग वाढवावा आणि हे काम सक्सेसफुली कंप्लीट करावं.
सर, महानगरपालिकेकडून अशा प्रकारचा दावा करण्यात आला होता की 40% काम पूर्ण होईल, किंबहुना त्यानंतर असं सांगण्यात आलं की 25% काम पूर्ण झालेलं आहे. तुम्ही म्हणताय 15%, तुमचा 15% दावा आहे, म्हणजे महानगरपालिका फसवणूक करते मुंबईकरांची असं म्हणायचं का?
ह्याच्यात कुठेतरी कॉन्ट्रॅक्टर्सवर कडक कारवाई करण्याची गरज आहे. गेल्या वेळेला पण मी हा मुद्दा उचललेला तेव्हा आपण Mumbai शहराचा जो कॉन्ट्रॅक्टर होता त्याचा कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्यात आला आणि त्याच्यावर पेनल्टी इम्पोज करण्यात आली. त्याच प्रकारे माझं ठाम मत राहील की आज वस्तुस्थिती ही आहे की फक्त 15% कॉन्क्रिटायझेशनची कामं पूर्ण झाली असून आता पावसाळा चालू झालेला आहे. पावसात हे जे डेव्हलपमेंटसाठी घेतलेले रस्ते आहेत त्यांचं मेंटेनन्स किंवा त्यांचं ते युजेबल ठेवण्याचा एक विषय असतो, तो कुठेतरी त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून हे निवेदन केलेलं आहे महानगरपालिकेला की लवकरात लवकर ही जी बातमी आहे, हा जो डेटा आहे हा खऱ्या अर्थात महानगरपालिकेने पब्लिक प्लॅटफॉर्मवर आणला पाहिजे. त्यांच्या वेबसाईटवर ठेवायला म्हणजे डिस्प्ले करायला देखील हरकत नाही की काय प्रोग्रेस, कोणत्या रस्त्याचा प्रोग्रेस किती आहे, हा खरं पब्लिक प्लॅटफॉर्मवर जर आणला तर पारदर्शकता खऱ्या अर्थात दिसून येईल आणि मुंबईकरांना समजेल की त्यांचं कुठपत त्यांच्या एरियामध्ये कामं चालू आहेत.
कॅमेरा पर्सन प्रकाश भोयेसह मी विक्रांत शिंदे, Pudhari News, Mumbai.